अरे तू का म्हणून लढणार सांग की. उद्या झेंड्याला ड्रेस भेटला नाही का तुला? होय आ? मग तुला काऊन दिला नाही ड्रेस मग? अंगणवाडीमध्ये ड्रेस नसते म्हणा की. होय, होते ड्रेस आणि तुला दिला नाही?
नाही.
काऊन दिला नाही तुला? हं? पैसे लागू लागले. आणि मग आता गेलो की आपण पैसे घेऊन गेलो तर नाही म्हणली की मॅडम ते.
नाही.
हं?
नाही.
आणि असं काऊन रोडवर बसला तू ड्रेस नाही म्हणून?
नाही.
उन्हाला ते बी. चल घरी चल, ड्रेस आपण आणू बाळापूरून. हं? उद्या काय आहे? उद्या उद्या काय आहे? हां, झेंडा आहे का उद्या? कोणाचा झेंडा आहे? तुमचा आहे झेंडा? काय आहे 26 जानेवारी? मग आता कसं करायचं ड्रेस नसल्यानं तुला? बरं जाऊ दे, लढू नको, आणू आपण.